अकोले तालुक्यातील टाकळी भागातील वांदरवाडी शिवारामध्ये मंदा नवनाथ बाबळे यांच्या शेळीला दोन बकरं झाली. मात्र त्यातील एक बकरू अतिशय वेगळं असल्याचं दिसून आलंय. या बकराला कपाळाच्या बाजूला एकच डोळा आहे, तर बकराचं तोंड वरच्या बाजूला वळालेलं दिसतंय. एवढंच नव्हे तर बकराच्या तोंडावर नाक दिसत नाहीये, त्यामुळे बकराला तोंडानेच श्वासोच्छवास करावा लागतोय. या दुर्मिळ पिल्लाला बघण्याकरता बघ्यांची मोठी गर्दी होतीये.
असं कधी जन्माला आलेलं नसतं नाही आलं बा असं अचानक, म्हणजे वेगळं वाटलं मला.
बरोबर. त्याच्यानंतर कोणी पाहायला येत असेल ना?
सगळे आलेले, त्यांनी प्रत्येकाने असं मोबाईलमध्ये फोटो काढून नेलेला आहे.
ते दूध वगैरे पितंय का आता?
दूध बीध काहीच नाही पाजलेलं.
म्हणजे अ, ते पित नाही का पाजलंच नाही?
पाजून बघत होते पण ते पेलेलं नाही अजून.
म्हणजे त्याच्या चेहऱ्यामुळं त्याला अ, त्याचं तोंड हे नसल्यामुळे त्याला पाजता येत नाही का?
हो.
तर आपल्या शेळीला असे बकरं झाल्यानं वाबळे कुटुंबीय आश्चर्यचकित झालेत. गणेश आवारीसह सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.